कल्याणमध्ये एका मराठी कुटुंबावर हल्ला करणाऱ्या शुक्ला याच्या विरोधात खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता आज विधानसभेमध्ये देखील चर्चा झाली. विधानसभेमध्ये या सगळ्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच आहे, मराठी माणसावर कुठल्याही पद्धतीने अन्याय होऊ दिला जाणार नाही, जो कोणी अशा प्रकारे अन्याय करायचा प्रयत्न करेल त्या माजोरड्याचा माज आम्ही उतरवू, अशा स्पष्ट शब्दामध्ये मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका घेतलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाचे व्हिडिओ ज्यावेळेस समाज माध्यमांवर व्हायरल झाले त्यावेळेस समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, विशेषतः मराठी माणसांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राग निर्माण झाला होता. या सगळ्याच्या विरोधात कल्याणमध्ये देखील मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये चीड निर्माण झाली होती. शुक्लावर कारवाई केलीच पाहिजे अशी मागणी देखील या निमित्ताने होत होती. विविध राजकीय पक्षांनी देखील अशाच प्रकारची मागणी केली होती. अशा पद्धतीने मराठी कुटुंबांवर हल्ला करणाऱ्या, मराठी माणसांच्या संदर्भात अतिशय अश्लाघ्य शब्दांमध्ये भाष्य करणाऱ्या या शुक्लावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी देखील करण्यात येत होती. या संदर्भात अनिल परब यांनी आज चर्चेला तोंड फोडलं आणि त्यानंतर या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशा माजोरड्यांचा माज आम्ही 100% उतरवू असा विश्वास व्यक्त केला. आता शुक्ला याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि या संदर्भातला तपास सुरू झालेला आहे.
हा अखिलेश शुक्ला MTDCचा कर्मचारी आहे. त्याच्यावर FIR नोंद झालेला आहे. खडक खडक पत्नीवरही, दोघांवरही आहे. त्याची कॉपी आहे माझ्याकडे. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येते आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील. मुळात कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहील. कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात. अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.